त्यांना हे करूया आपण, त्यांच्यावर डिटेल सांगूया. यायला पडला. हा पण उभा राहतोय, म्हणजे या दोघी जणी पण मादी आहेत. आता पाणी जाणार पण तिकडून बाहेर जाणार नाही ना, तर माशांना कळेल काहीतरी ट्रॅप आहे वगैरे. सो पाणी इथं तोंड कापावं लागतं इथून असं, आणि तिथून ते उलटं करावं लागते. तुम्हाला माहीत असेल म्हणजे जास्त सांगत नाही तुम्हाला, टाइमपास नाही करत.
खतरनाक.
वाघ मासा नको घेऊ.
दोन पाणी खदूळ झाले त्याच्यामुळे ते मासे दिसत नाही जास्त तुम्हाला, पण रियालिटीमध्ये खूप मासे आहेत.
झुमर.
फायनली आम्ही पोहोचलोय.
गाडा खाली चल लवकर.
हा रस्ता तो कारुल गावात. वळ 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 वळ. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललोय नदीवरती. काय काय करायला खूप काय करणार आहोत आम्ही, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि ही अशी बॉटल आहे 2 लिटरची, तर तिची कोइन करतोय आम्ही. म्हणजे कोइन म्हणजे काय प्रकार असतो तुम्हाला माहिती असेल, कोकणातले असाल तर तुम्हाला तुमच्याकडेही बनवत असतील अशा कोइन. तर तुम्हाला नसेल माहीत तर बघाच, आणि माहीत असेल तरी सुद्धा बघा, कारण आपली करामती करण्याची स्टाईल थोडी वेगळी आहे. तर हे पहिले असू दे, इथं तोंड कापावं लागतं इथून असं, आणि तिथून ते उलटं करावं लागते. तुम्हाला माहीत असेल म्हणजे जास्त सांगत नाही तुम्हाला, टाइमपास नाही करत. डायरेक्ट चालू करतो मी कापणं वगैरे. एक्झॅक्टली बरोबर कट झाली. हे आता हे झाकण काय कामाचं नाही, हे पण आपल्याला कापायला लागणार आहे. कारण काय ना, हे आहेत ना, हे असं लावायचं असतं, तर हे कलर हे सर्व फाडायचं आपल्याला. Oh my god, my cricket team IPL Mumbai Indians, but आता जाऊ दे, हे टाकून द्यायचं असतं आणि हे असं लावायचं असतं. बट हे कलर आहे ना, त्याच्यामुळे किरव्या नाही, सॉरी आपण माशांना करतोय, तर ते मासे आहेत ना जाणार नाहीत. सो आपण हे पण कापून टाकूया. तर एकदम परफेक्ट झालेली आहे. आता हे ना थोडं ह्याला हे करायचं आई, आपल्याला हे करायला लागेल, बांधायला, हे करायला, होल करायला.
काय काय अगरबत्ती आणू पेटवून
हा अगरबत्ती होईल ना होल,
आरामात.
दाबन तो गरम करायला लागेल, मग अगरबत्तीन होईल रे, अगरबत्तीन. चटका बसला. आदमीच चल बांधायला, कारण काय ना ते मासा गेला बाहेर पण निघू शकतो ते. That's why आपण त्याला बांधतो आपण.
गाडी गाडी गाडी.
परफेक्ट झालं. आणि त्याच्यानंतर इकडून मागून पण काढायचं, कारण आहे ना जर पाणी जाणार पण तिकडून बाहेर जाणार नाही ना, तर माशांना कळेल काहीतरी ट्रॅप आहे वगैरे. सो इकडे होल पाडले ना की पाणी इकडून जाणार, तर इकडून पास पण होणार ना, सो त्यांना डाऊट नाही येणार. सो आपण इकडे पण होल पाडायचे असतात.
आम्ही आता चिकनवाल्यांकडे आलो होतो, कारीगर काकांकडे. तर हे नाही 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 करत होते, विचारूया नको विचारूया, कारण आमच्याकडे आशी कमी आहे, आशी म्हणजे आतड्या कमी आहेत. सो योग्य फायनली जाऊन विचारून आला, तर ते म्हटले घेऊन जावा म्हणून. तर आता आम्ही जातोय.
पार्टी तर नाही.
हा आमच्या कोकणातला रस्ता, खूप बेकार परिस्थिती असते रस्त्यांची आमच्याकडे. असते म्हणजे असतेच ना, that's why मी असं बोललो आहे नाही असते. मला वाटत नाही हा रस्त्यांचा प्रॉब्लेम कोकणातला कधी सॉल्व्ह होईल. साई पुढे ये. साई मुद्दाम पुढे यायला बोलतच नाही. हा साई पुढे ये ना, ये पारस पुढे. अरे कुठे यार, जमतच ना मला. ये भाई हात पकड, हात पकड, ये भाऊ. अरे इथे खालती यायचं ना, सॉरी सॉरी. फायनली आम्ही पोहोचलोय.
गाड्या खाली चल लवकर.
हा रस्ता तो कारुल गावात, आणि हा इथे म्हणजे इथून पण आहे रस्ता, म्हणजे मोठी गाडी जाते, बट आता पावसामुळे गवत आलंय. सो आपण डेफिनेटली बाईक तर घेऊन जाऊ शकतो.
पाऊस येणार आहे रे.
पाऊस येण्याची शक्यता आहे, तरी पण आपण आपले पराक्रम दाखवणार, because we R Kokani.
ते रे पुढे थांबू की इथे.
पुढे डायरेक्ट जुन्या धरणाचा ना, गाडी आपण इथं थांबूया विहीरजवळ,
चालेल.
गाडी विहीरजवळ थांबूया.
पाऊस येणार आहे म्हणजे इकडे.
हे ग्रामपंचायतची विहीर आहे, दाखवतोच तुम्हाला. गाडी इथं थांबूया, कुठे थांबू इथं? हो, फायनली आपण उतरलो इथे. ही त्यांची केबिन आहे,
चला हे तिकडे ना
ही ग्रामपंचायतची विहीर आहे. तर आपण बघूया.
पाणी वर आला असेल.
हो, पाणी फुल आहे.
मी आता किती दिवसांनी येतो इथे माहिती काय? आम्ही आलो नाही फोटो काढायला, त्यानंतर आलो आता.
हा कॅमेरा घेऊन आला होता ते ना
तो ह्याच्यासोबत
सूरज आणि ना
त्याच्यानंतर डायरेक्ट आता
विहीर बघा कशी मस्त आहे. हिचा बघा, एकदम जुनी विहीर आहे, पत्रा तुटणार नाही, बट I can walk.
तुमचे गणपती कुठे विसर्जन करतात रे हे अवघे तुमचे? होय, तुमचे गणपती कुठे विसर्जन?
अरे आता हे कुठं लावायचं कॅम्प तिकडेच ना, ह्या डबक्यात काय टाकतील?
आणि इकडे नदी, तिकडे गणपती विसर्जन केलेले आहेत काही लोकांचे. हे नदीचं पाणी सुन्न आहे, सुन्न सन्न वॉटेवर संत आहे, कारण का तिकडे धरण आहे, तिकडे आंघोळ करायला पण येतो. तर आंघोळी करण्याचे सुद्धा व्हिडिओ बनवले आहेत मी, अपलोड केले आहेत, तर त्यासुद्धा चॅनलला व्हिजिट करून व्हिडिओ बघा. आता आपला व्हिडिओ आहे ही किरव्या पकडायला आलो आहे गाडी करून. सो बघूया आपण कशी गाडी वगैरे करूया करतायत ते. इकडे गाड्या पार्क केल्यात आम्ही आणि आता आम्ही जातोय. दोघंजण गेलेत, आता तिघंजणं सॉरी. आता मी जातो. ओ my God, आईच्या गावात भीती वाटते थोडी. आईच्या आयला हा सगळा त्यांनी इकडे ठेवले.
ते अर्धा तास लावला वर.
तू कॉल तर केलास मला दुपारी, मस्त मजा आली असते. आपण घबदाडात गेलो असतो एकदम पूर्ण खाली.
बबलू कोण नाही इथं लावूया.
कोण तिथं लावूया आपण?
हा आहेत त्याच्यात बघ, दिसतायत.
तू छत्री तरी कुठून का रे, कॅमेरापासून जपायला की काय?
नाही नाही पाऊस आला तर.
हा हा मग ते माहिती आहे, बट तू छत्री ओपन करून काय आतापासून
अरे बाबा ही उघडेल की नाही वाटत नव्हती मला, अशी दिला नाही.
ना, आतापासून तयारी. ओके, हे बघा, हे आमचं जुनं धरण आहे.
हा
तर इथे सर्व आम्ही व्हिडिओ बनवले आहेत आणि इथेच मी तिथून उडी मारली होती वरतून. सो मग तर ती
कुठून त्यावर ना
पाणी पुरुष जाईल.
व्हिडिओ बघितली नसाल तर तीही बघा, खूप धमाल होते. आणि आता पाणी पूर्ण संत आहे. त्यावेळी गणपतीतला सीन आहे ना तो, सो तेव्हा पाऊस वगैरे होता, सो पाणीला प्रेशर वगैरे होता. आणि हे डीप होल आहे.
तिकडे नाही. ए पारस, ती छत्री घे, जा जा.
कोयनीमध्ये आपण आहे ना नंतर टाकू त्या आतड्या आहेत त्या, because आपल्या पहिले गाडी किती जण, 1 2 3 4 आहेत ना, चौघांना गाडी करू तयार आपण आधी.
चार.
तर तारा आणल्यात आम्ही, तारांमध्ये टाकायचे आहेत. हा तर बाजूलाच ठेवूया. गाडा केवढा झाला पाहिजे रे?
जाडा पाहिजे, जाडा.
4 5 6 एवढा बस ना, किती राऊंड बस होईल.
हा एवढा बस होईल बोलू.
तर आधी सुरुवातीला अशा प्रकारे गाड्या करायचा असतो.
पाऊस नाही आला पाहिजे रे, वारा आला ना जोरात जाईल. सगळं आखलेलं आहे आपण प्लॅन.
हा पाणी मला वाटतं एक महिना अजून.
अडवायला पण काय नाही रे.
हो, ह्याच्यातनं मासे
नाही पाणी असतोच आहे बरेच दिवस, बरेच टाइम.
महिनाभर.
नाही महिनाभर नाही, जास्त असतो पाणी.
पण पाणी कमी होईल ना.
हां पाणी कमी होणार.
अरे पण ह्याला पाणी संपलं इथे मासे लय भेटत असेल डबक्यात.
आम्ही उपसतो नाही येऊन इकडं, मोठे मोठे मासा होतात.
हा मग तोच उपसायची व्हिडिओ एक होईल.
पण त्या टायमाला गावाला आलो होतो ना मी.
येणार तू.
येणार ते जरा फिक्स आहे. सूम मेलो
सूम नाही तिथे.
हा मेला आणलाय मी सूम.
आणलेला आहे. होय, आपल्याकडे होता ना.
आणि आमच्याकडे होता, मी आणला तिकडे टाकला होता तुम्ही. तेव्हा तिथं आहे की बघ जा, कॅमेरा कोणाकडे दिला मी तेव्हा ते सूम खाली ठेवलाय मी कॅमेरा. हा अरे अरे मी सूम तिथनं उचलून आणलाय स्वतः, मला माहिती आहे. यालाच मग इकडे नदी पण दाखवायची फोकस वगैरे. अरे तुकडं तोडा सूम काय तोडा आणलेला आपण संपला यार, खरंच संपला.
संपला. नाही ना, दगडी दगडीन दगडीन मार.
दगडीनं आपण घासू घ्या, त्याच्यावर व्हिडिओ काढायला घ्यायच्या घ्या तो
तो तो तो तिकडं वर.
आम्ही आहे ना आता ना हे सूम आहे ना, सूम कापायला काय आणलं नाही, सो दगड भेटला असा.
झूम कर.
तर योग्य बघूया काय करामत करतो. तसं नको तोंडण्यापेक्षा असं पकड असा. हा हा दगड. अरे नाही, अरे असा असा घासून घासून बघ ना असा.
दगड ठेवत ना फोटो मारायचा ना यार.
तसं नाही, तसं नाही, तो दगड पकड, दगड पकड, दगड फोडणार मला वाटतं.
शी? अरे असा नाव
नाही तुटतोय तुटतोय. वर आता वर वर वर. मग अजून हे बघा आम्ही सूम नाही आणले ना, तर योग्या ना, योग्या तो नवीन पद्धतीने तोडायचा प्रयत्न करतोय आणि तोडला आहे बघा.
फायनली पूर्ण व्हिडिओ नाही.
आता दोन कोपरे आणले होते आम्ही सुमाच्या, तर आम्ही चौघजण आलोय, तर चौघांना चार तुकडे झालेत बरोबर सामान. तर आपण come back to our point की गाडा. चला
फेस तोंडात फेस. अरे तू काय करतोयस, मरतोयस? छत्री बघ कशी ठेवला नाही, पाण्यात गेली, काय झाला, वारा आला.
अरे जाणे दे भाई.
काही जाने दो भेटले.
बघू याला दगड बांधायला लागेल ना.
कशाला मेला तार आहे मेलास
हा खाली जाणार काय?
अरे बुवा तार आहे अवघे, असा कसा बोलतोयस तू?
तरी पण खाली नाही जाणार तलाला.
हा आतडीमुळं
नाही मेला, आतली पण बुडणारच.
नाही नाही, जाते जाते.
बघू याच्यात टाकू याच्यात.
आतडी थोडी. एक गाडा आपला तयार झालेला आता.
त्यांना दाखव.
सूम पण खूप मोठा आहे, काय
हा
त्याला
नो प्रॉब्लेम.
हा
काठी लागेल ना.
ताई काय करू माहिती काय, कुठे टाकशील?
हा
हा टाकून देऊ तो पण वासन ते वास क्रिएट होईल कुठे.
मग तोच बोलतोय बाबा, इकडे ह्या दगडीत घेऊया, चांगली आहे दगडी इकडे.
हा
अबे इथं टाक, इथं टाक, इथं टाक, इथं टाक.
ह्याला बांधून ठेवलंय. किंवा इथे इथे घे, इथे एवढ्या ह्याच्यात घे.
इथं म्हणजे कसं दगडी ठिकाणी असेल मीच टाकतो जाऊन तिकडे, टाकून येतो मी.
हा जा जा. हा मुंग्या बघ.
आपण इथंच उभं आणि इथंच बोलतोय जोराजोरात.
नाही असं पाण्याच्या ह्याच्यात जात नाही.
शांत ठिकाणी टाकायला लागेल बबलू. तिकडे टाकून येऊया तिकडं.
कुठं तिकडे नको. आपल्याला आहे ना म्हणजे काय करायचं आता बघ, किरवी आली हा तर तिला असं
हा हा नाही नाही.
किरवी आली का तो
वरती काढायचे,
हा
डायरेक्ट पकडतो त्याला.
पण पकडतो ठीक आहे, बट किरवी काय किरवी येणार नाही वरती, काय करणार?
तू टाक नाही.
तिथं पण चांगला आहे, तो तिथं तिथं.
अरे तिथं मार ना.
नाही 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 थांब, मारायचं मारलाय थांब.
हा तो बघ माशी बिशी आहे सगळं, काय माशी आहेत रे जाडी.
अरे तू हा
तर बोलतो नाही काय योग्य, तर किरव्या बघत तिला आता ये ना,
हा चल.
बाटली बघ, बाटली घ्यायची.
हा शाबास.
बघ बाटली घ्यायची अरे.
गाडा गेलेला आहे आपला अशा प्रकारे.
गाडा गेला, इथंच राहू दे. हा चल सोड.
इथं राहू द्या. चल दुसरा योग्य बांधा की दुसरा
लोंबकत कशाला ठेवलाय?
वांदर आहे तिकडे वरती वाटतं.
खाली अडकवलाय रे तो काय.
पारसला काय नको सांगू रे तू.
अशा प्रकारे आमचा दुसरा गाडा झालाय. तो आता योग्याकडे येतोय, योग्य कुठेतरी करामती करणार आहे जाऊन.
हा, बंद कर पारस व्हिडिओ, स्टोरेज इथंच जाईल.
पकडलास? हे बघा, आता जसं की आम्ही गाडी करून किरव्या पकडायला आलोय ना, ते पहिले लोक खूप यायचे, कारण का त्याच्यानंतर ना हे गडदे वगैरे पद्धती आली. मग गडदेमध्ये कसं असतं माहिती आहे काय, संध्याकाळी लावायचे गडदे आणि सकाळी लवकर उठून घेऊन जायचे. मग त्याच्यामध्ये ना ते हार्डवर्क नाही, स्मार्ट वर्क आहे त्यामध्ये. जसं की आपल्याला किरव्या आहेत ना, म्हणजे वाट बघावं लागत नाही. रात्री मस्त घरी जायचं, झोपायचं, सकाळी उठून यायचं, किरव्या ॲटोमॅटिक त्याच्यात येतात, कारण आपण त्यांना खायला टाकलेलं असतं. पण हे गाडी कसं माहिती आहे का, हे ना हार्डवर्क टाईप आहे, कारण आपल्याला तिथे सतत उभं राहावं लागतं आणि त्याच्यामुळे ना आजकाल कोण येत नाही. पहिले लोकं यायचे आणि पहिल्या किरव्या पण तशा गावायच्या, कारण आत्ता गडदे वगैरे आले त्याच्यामुळे ना किरव्या वगैरे गाड्याला एवढ्या जास्त येत नाहीत. आणि आम्ही कधी लहानपणी आलेलो नाही, तर आम्ही जस्ट असं मजा मस्ती म्हणून आलो होतो. जुने लोकं आले ना की खूप किरव्या पकडून घेऊन जातात अशा गाड्याच्या पद्धतीने.
ही दगड नाही येत, जागा नाही येते.
दगड जमला नाही म्हणून दुसरा आता वापरायला जातोय, दगड उचलायला जातोय. बघूया.
अरे छोटे छोटे दगड आहेत रे इथे.
अरे दगड उचल. हा हा घे, हा घे, चल.
आधी नको रे.
घे, आरामात घे, आरामात घे. मस्त मस्त.
गाड्यांमध्ये ना दोन प्रकार आहेत. एक आता आम्ही आलोय तशी गाडी आणि दुसरा एक असतो गाडा, त्याच्यामध्ये कसं खालतून आहे ना मोठा सर्कल असतो, म्हणजे हे असतं लोखंडाची सळी आणि त्याला आहे ना जाळी असते. मग त्याच्यात चान्सेस खूप कमी असतात, कारण किरवीने जर आशीला सोडलं तर ते जाळ्यामध्ये ती पडून राहते. पण ह्याच्यामध्ये आशीला सोडलं की डायरेक्ट ती खालीच पडली ना, मग ह्याच्यामध्ये कमी चान्सेस असतात की किरवी गावेल, आणि त्या टाईपच्या गाड्यामध्ये जास्त चान्सेस असतात की किरवी गावेल म्हणून. म्हणून ह्या गाड्यांच्या ऐवजी त्या गाड्यांमध्ये खूप किरव्या सापडतात आणि चान्सेस जास्त असतात. ही आमची नदीवरची विहीर आहे आमच्या वाडीची, आणि ही डिक्की आहे तिथे, तिथे इलेक्ट्रिकचं सर्व आहे. आणि आम्ही गाडी टाकली जात आहे इथे, योग्याने इथे गाडी टाकलाय. हे बघा, तुम्हाला सुंबा दिसेल, मी जातो तिकडे पुढे थोडा.
हे बघा, हा सुम बांधले झाडाला आणि गाडा टाकलाय खालती, इथे एक टाकलाय. आणि योग्या दुसरावाला कुठं आहे? दुसरावाला बोलतो इथे टाकलाय.
दोरी बांधतो.
तर हां इथे आहे कोणतरी व्हिडिओ आला, इथे बांधून ठेवला आहे. आणि इथे हा गाडा दिसतोय, तो गाडा दिसत नाही, बाहेर दिसतोय. तर किरवी आले का कुठे दिसतं बघूया. तुम्हाला व्हाईट व्हाईट दिसतोय पण किरवी दिसत नाही त्याच्यावरती. इथं कळत नाही काय. योग्य बोलतोय की आपण असं टाकून ठेवायचं किरवीला पॉप. चलो बघूया आता. तोपर्यंत मी तिकडे खालती जाऊन आंघोळ पण करतो.
ह्याला लई टाइम लागतो रे.
किरव्या लगेच येत नाही.
हा लगेच येत नाही ते.
हां
पहिले मासं वगैरे येतात, मग ते वासा बिलाट वगैरे असलं त्या पाण्याच्या वासावरती येतात.
हां हां, पण वास जायला खूप वेळ लागेल ना.
नाही तर तो पण खाऊन जायचा.
चल तोपर्यंत आपण खालती जाऊन त्याला धोवात जाऊन आंघोळ करूया नदीवर, त्या धरणात.
वास द्यायला आता किती गरजाला लावल्या लावल्या थोडी लगेच भेटतायत.
होय.
मग ते रात्र पूर्ण दिवस घालवतो आपण. पण तो असा ट्रॅप आहे ना रे, त्यात तू गेली का गेली की गावलीच समजायचा, पण ह्याच्यात आली का थोडी गावलीच समजायचा, ती जाऊ पण शकते.
नाही पकडला ना वडलीच ना ती येते अशी हळूहळू उचलायची आणि ती परत मागे फिरली ना परत टाकायचा, परत पकडते ती.
अरे हो रे, बट आणि त्या अशी धावायला गेला ना मग.
अरे भातरवल्यासारख्या नसतात बघली त्यांचा दिमाग.
त्या पूर्ण वास गेला पाहिजे.
याला नुसतं नुसतं पकडली पाहिजे, ती पकडतातच जोरात.
हा.
म्हणजे तो काय पण असो.
मला वाटलं तुम्ही याला इथं असाल.
सलीला पण पकडतात बघितलंस ना?
कशाला सलीला पण पकडतात हो, बट कसं आहे माहिती आहे योग्या, अरे तू पाण्याच्या वर काढलीस ना की ते सोडायचा प्रयत्न करतात मग.
चल सली सली.
आणि तू आता ज्या ज्या ठिकाणी टाकलेस ना का,
हा काय काही असं ते जातात पण तसं.
हा मग तेच बोलतो. अरे आणि जर प्लेन ठिकाणी टाकला असतास ना तर आपले जर सोडला ना तर इनकेस समजा 10 वेळेला ती आपण वडतोय तर सोडतोय ती, तर खालती जाऊन पकडू पण शकतो हिला. बट आता तू अशा ठिकाणी टाकलास तिथं जाऊन खाली जाऊन पकडू पण शकत नाही, असा लफडा आहे. आमच्या इथे किरवी आली होती एक, साईन पकडला आणि काय काय माहित बघा नाही, तर जाऊन बघूया. इथं कोणतरी विहीर खोदले काय योग्या? इथं ना आतमध्ये विहीर खोदले. सो थोडी नदीत आली माती, तो नदीचा वीत थोडी कमी झाली. तुला बोललो ना किरवी आहे म्हणून, म्हणजे मीडियम साईज आहे रे, कालवा होऊ शकतो ना साई. हा मग बस आपल्याला काय तोच तर पाहिजे.
ही गंजी आहे. आणलं आपल्याला
आणि आजच्या रात्रीचा पार्टीचा काय,
पार्टी होणार.
पार्टी फिक्स ना?
Party fix.
Party fix चालेल. इथे एक मी गाडा टाकलाय, योग्या योग्या योग्या, किरवी नेला नाही. अरे किरवी नेला.
अरे मग काय करतोयस तू पुरी?
अरे तिकडे वडत. आई शपथ, आदमी नेला नाही. आई शपथ, व्हिडिओ काढ तर तू परत व्हिडिओ काढ. टाईट धरले नाही पूर्ण सोडला. अरे मेला बिलात नेला आतमध्ये. आता आता मजा आहे का भैंचो. किरवी नाही ना आतमध्ये पूर्ण बिलात नेलेला. आता येईल बघा किरवी पुढे बाहेर. आता केवढी आहे किरवी आपल्याला माहीत नाही आहे, बट डेफिनेटली किरवी 100% आहे. सो 2 मिनटं तिच्यापासून लांब ठेवले, आता येईल ती बाहेर.
काय नाही घरी.
कोणाला लावलाय काय आधीच्या?
वांग्याची भूता. अरे मासा नाही, गर्दा नाही आतमध्ये.
अरे मेला अजून एक गर्द झाला असतं.
मासं जायला तरी पाहिजेत ना यार,
जा
मला जागा नाही का?
जागा नाही त्यांना.
मेला लावलाय.
थांब थांब, त्यातला अशी थोडा.
अरे ये ती एक आतडी आहे ना, तिथे टाकून ठेव तू. मी सांगतो तसा कर बबलू.
हां
ती मुंडकी मुंडकी तरी टाकून ठेव.
ह्याचा आहे ना जागा, माशांना जायला जागाच नाही.
हा बाबा तिथं वर टाकून ठेव, तिथं तिथं तिथं.
सो आपल्याला थोडं अशी काढायला लागेल.
अरे अजून होल पडायला लागतील. होल पडलेच त्या बाजूला.
होल पाडले. अरे नाही रे साई, हा
अरे होलच नाही पडलं.
काय नाही पाळलेले आहेत
होल पाडलेले आहेत.
अजून अजून
सगळे.
अरे होल पाडले आहेत पण आहे ना, अशी पण बरोबर आहे, फक्त तोंडावर आला होता म्हणून माशी जात नव्हती.
लागेल पूर्ण ही खेचायला लागेल.
आता आपल्याला परत तसं करायला लागेल. किरवी विरवी आली का तिथं?
यार याचा गर्दा पडला असेल.
किरवी पण येऊ शकते इथे अशी.
हा खाली येऊ शकतात.
हो तर पण टाकायचं ह्याच्यात सगळं. पाणी कसं सोडतो, पाणी भरायला लागेल.
अरे कॅनचा कडदा कसा असतो बबलू? होय कॅना.
खूप वेळ आम्ही गाडी लावली होती आणि टाइमपास पण खूप केला. आम्ही मजाक मस्तीसाठी आलो होतो, बट फायनली आहे ना खूप वेळानंतर ना किरवी आली बघा, खाली ओढते बघा. ॲक्च्युली तो दगडांचा कलर, <laughs> पाण्याचा कलर, तिचा कलर सेम झाला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला एकदम क्लिअर दिसणार नाही आहे. तरी ती बघा गेली आता ती खालती. माझं फुल कॉन्सन्ट्रेशन तिच्यावरती होतं आणि इकडून बांधावरून बघा एक अजून एक किरवी आली, व्हाईट व्हाईट. ही जरा जास्त दिसते कॅमेऱ्यात बघा, क्लिअर दिसते. आणि माझं लक्ष नव्हतं तिच्यावर, इव्हन आत्तापर्यंत माझं लक्ष नव्हतं तिच्यावर. जेव्हा हे बघा आत्ता मला पारस बोलला <laughs> की बाबा किरवी आली, तो पण हलवून बोलला मला, कारण की माझं लक्षच नव्हतं. माझं लक्ष त्या कॉन्सन्ट्रेट तिच्यावरती होतं, खालती होती ना तिच्यावरती. तर ती गेली, मग बोललो हिच्याकडे जरा लक्ष देऊया. तर मी गाडा आहे ना उचलून थोडा हलूच वरती आणला, हा बघा. तर ती घाबरली, मग ती थोडी समजली, मग ती थोडी जाण्याच्या भानगडीत होती, बट तरी पण ती येते पकडायला. तर बघा आणि ह्याच्यामध्ये कसं असतं की किरवीन पकडलं की लगेच ओढायचं नसतं, म्हणून मी काय केलं, तिला पकडल्याच्यानंतर थोडा वेळ ठेवला, म्हणजे तिलाही थोडं ही झालं पाहिजे, चव लागली पाहिजे याची, त्याच्यानंतर मग ती पकडून ठेवेल. बट तिने पकडल्यावर डायरेक्ट आतमध्ये घेऊन गेली, मग ते वरती ओढणं पण पॉसिबल नव्हते बा, पूर्ण ओढायचा प्रयत्न करत होतो तरी काही जमत नव्हतं.
काढणार तसा ना काठीन फुटून गेलता काठीन
मग शेवटी काठीच्या साहाय्याने ओढलं तर ती मग किरवी आलीच नाही नंतर. मग
बेडवल्या ना, बेडवल्या
अरे बबलू, एवढ्या लगेच नाही, लगेच वर खेचायला पाहिजे होत असती, त्याच्या वर बसून आली असती ती.
बेडवल्या ना, अटकली ती.
वर ठेव जरा. किरवी होती तर म्हणजे बारीकशी आहे, जास्त मोठी नाही.
बबलू, तो दगड उचल आता मला वाटतंय.
हां, तर जरा एकदा ट्राय करूया आपण.
नाही तर दगड उचल डायरेक्ट, कारण दगडाखाली काय नसणार 100%.
पण माझा अनुभव सांगतो की दगडाखाली बिल असणार रे.
नाही, माझा अनुभव नाही वाटत मला. तुझा अनुभव दांडगा आहे, पण तिथे नसणार काय.
मासे बघ इथे फार मासेच आहेत अरे. पाणी खदूळ झालंय त्याच्यामुळे ते मासे दिसत नाही जास्त तुम्हाला, पण रियालिटीमध्ये खूप मासे आहेत.
झुमर.
कोपऱ्यात नाही इथं या बरोबर किती येते. हा समजलं कुठे आहे ती? इथे कळत नाही ना इथे.
कुठल्या कोपऱ्यात? कुठल्या कोपऱ्यात?
बघ तुला सांगतो, हे सूम आहे ना, हा सूम असा आणि आहे ना इथं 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 ह्या मध्ये हा सूमचा टोक तिकडे आलाय, हा इकडे त्याच्या मधोमध बरोबर आहे.
हा वर. हा हा, आतमध्ये आहे का बरोबर?
हां आतमध्ये खालती. हां स्टिक जास्त फोन नको राहू, किती आली का? का पकडलं नाही ना, पकडलं नाही, जाते आतमध्ये रे. मी पॅन्ट घालतो आणि खाली दगड उचलतो, काय बोलतो?
हा दगडाखालीच आहे ती.
पण दगडाखाली बिल असेल रे म्हणून काय बोलतो.
अरे बबलू, दगड अलगद उचल हे. दगड अलगद ना उचलला असतं सर्व ही येईल.
चल चल ते अलगद उचलूया, थांब जरा, पॅन्ट घालतो फारच. यालाच कर लवकर.
तुला काय वाटतं योगे, ह्या दगडींमध्ये काय असेल?
हा दगड काढतो.
हा मग टाक ना इथं तू.
थांब जरा.
हा काढ, हा काढ तू.
आले आले आले, फारस आली, फारच पकड.
काढ तू बाहेर. पण बाहेर येते का पूर्ण?
अरे पूर्ण मध्ये ते व्हिडिओ बघत नाही, पूर्ण सगळा सोडून आली, घरदार सोडून आली होती.
पण तेव्हा चान्स होता मिळाला तुला.
त्याला गरजेच पाहिजे रे, इथे नाही मेन जाते रे बबलू.
मग ह्याच्यात नाही तुला पेशन्स पाहिजे आणि लय टाइमपास होणार.
गरजे लावलेस ना ते
हा खरं आहे.
आपण गरजा आणायला पाहिजे होते साहिल, एक एक टाकलेलं असतं आम्ही गरजा.
काय झाला ह्याचा बघ काय चाललंय.
आणि काय रे, फारच मला दिसत नाही इकडे.
मग काय करणार
गर्दा सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे, गर्दा लावूया, कधी लावूया बोल, आणि त्यांचाच कालवण करूया सिद्धेशकडे येऊन.
मग?
एक काम करूया, निकुंडालाच लावूया आज गडदे.
ते रात्रीचं
हा.
काय?
संपला.
कुठं आहे?
कुठं आहे?
अरे कुठे खदरुबात गेली कळलाच नाही.
मग
मी हात दाबलो पण नाही भिंचूत र.
संपला संपला, सोडून द्या.
याला किरवीला घाबरतो हा.
अरे किरवी मी ह्याला ते बारीक किरवी केवढे जोरात चावते माहिती काय? पार ते तर कुठे गेली असं र?
ये तुझे
आता कशी समजेल?
खजूर पाणी झालं र, बेकार र.
आता तर दिसायचा पण बंद झाला आहे.
किरवीलाच दिसेल.
सोड मुरू, चला चला, आपलं प्लॅन कॅन्सल झाला. आपला तिकडे पार्टी करू तो पण नाही.
होय जायला. शॉर्ट शॉर्ट काय असतील ते टाक.
हे लाव इथेच अर्धे असे.
चल चल चल, फार चल वरती.
जास्त काय व्हिडिओ बनवू नको बबलू, आपण शेवट नंतर एकदा काहीतरी करू नंतर.
हा
एवढा सामान
किती मासं गावली बघूया.
काय नाही
गावलं एक मोठा बऱ्यापैकी गावलं एक, मग ते उड्या मारतोय मोठ्यान.
गुदमरून मरतील त्याच्यात.
साई मलू मासं गावलं आहेत.
मग
तर बघूया मग काढू सोडूया चल.
तो वाघ मासा नको घेऊ, घाण तो गुराला येतो.
दोन पिसलांडे. हा वाघ मासाने जाऊन हा बेकार बोला.
अरे राग आल्या काल मी कसली व्हिडिओ बघितली तुला सांगतो.
हा एक दोन तीन.
हा काय खवल्या खवल्या. हा अरे कमेंट बघितल्या, अरे त्याने ना लय खवल्या पकडल्या बबलू, अशा बसल्या बसल्या खवल्या मासा.
खवल्यामध्ये काय?
हा हा अरे नाही नाही वाघ मासा काय माहित नाही, मोठा हवं एवढा एवढा.
हा हात ना, हात ना वाघ मासा. हा हात. हा
हा बराबर. अरे पटापट मी पण बोललो वा ही कुठली टेक्निक आहे. मी ना व्हिडिओच्या कमेंट बघितल्या, बेकार गेला हागल्या काय बोलता माहिती.
अबे ह्यांना ह्याला सोडतोच आहे.
इथे टाक ओके.
खालती कुठे मासा जातात
अबे ह्या ओपन जागेवर टाक अबे, इथे इथं इकडे मी टाकतो ते.
दिसतात का ह्याच्यामध्ये? सोडूया ना त्यांना.
सोड सोड. खतरनाक.
आज रात्री ह्या इथे इथे ज्या इथे
ये
ह्यांना काय करूया? मग मोठं आहे तिकडे मासं,
योग्य दे खायला.
मी घेणार रे. हे सुंब घे पार. होय एक सुंब घे.
थांब.
काठी नाही तिथली, तिथली खाली पडली
उडी मारतील का? हे मोठे मासे आहेत ना,
काठी काठी. हा दे खाली टाकतील.
दिसत का बरोबर? हा ब्लॅक वाला उठून दिसतोय, दुसरा दिसत नाही.
दिसतोय.
त्यांना हे करूया आपण, त्यांच्याबद्दल डिटेल सांगूया. या ह्याला पडला नर आहे की मळू दाखव. आपल्याकडे कंटेंट नाही तर आता एकच ऑप्शन उरतोय आपल्याकडे. तर हा तो ऑप्शन एक आहे, दाखव तुला.
सगळी माहिती सांग आता.
हा आता माहिती आहे त्याच्याबद्दल, ते असतो दाखव तुला.
हा आता ये.
आता मी आलो होतो गाड्यांनी खेकडे पकडायला, बट खेकडे तर नाही सापडले. जे रिअलिटी आहे ते आहे सांगतो. बट कोईन पण आणली होती आम्ही सोबत एक, तर त्यात दोन आहे ना 5 वाघमासे सापडले होते. तर आणि 2 पिसलांड्या वाल्या. पिसलांड्या म्हणजे त्याला आमच्या लोकल लँग्वेजमध्ये डाणकी पण बोलतो आम्ही. तर त्यामध्ये ना आता प्रत्येक प्रजातीमध्ये दोन जीव हे असतात, प्रजाती किंवा काय बोलता येईल ते समजून जातो मी, नर किंवा मादी. तर या माशांमध्ये पण असतं, म्हणजे सर्वांच्यातच असतात. तर ते कसं ओळखायचं त्याची एक ट्रिक आहे, तर तुम्हाला दाखवतो. हे मासे ना थोडे मोठे आहेत, तर ना ते उडून जाण्याचं, उडून नाही सॉरी, ते उड्या मारतात जास्त.
जर मासा आहे ना असा जर उभा राहिला, ही आहे ना मादी आहे ही, त्याचं कारण पण सांगेन मी काय ते. हे मादी आहे आणि सेकंड वन खूप ऍक्टिव्ह आहे हा मासा. हा पण उभा राहतोय, म्हणजे या दोघी जणी पण मादी आहेत. आता मरू नये म्हणून त्यांच्या पाण्यात सोडतो पटकन. आणि तुम्हाला सांगतो आता, हे उभी राहिली म्हणजे आहेत ना, त्यांचा जो पोटाचा जो भाग आहे, पोटाचा भाग आहे ना तो जास्त असतो, कारण का त्यांची अंडी वगैरे त्यातच असतात ना, तर त्यांची जागा आहे ना खूप जास्त असते. तो त्याच्यामुळे मादी आहे ना उभी राहते. आणि जो की नर असतो त्याचा पोटाचा भागाची स्किन जास्त नसते, कारण की त्यात अंडी घालायची नसतात, पोरं वगैरे होणार नसतात. सो ते आहेत ना उभे राहत नाही, ते पडतात असे लगेच. तर तुम्ही चांगल्या प्रकारे विचार केलात. माझे मित्र पण आहेत तर ते मला थोडे हसवत आहेत, दाखवा ना त्यांना जरा, साईला कवर कर. तर ना हे लॉजिक आहे त्याच्या मागचं की नर उभा नाही राहत, मादी उभी राहते. तर आता आपण त्यांना सोडूया पाण्यात. इकडे धरण आहे नवीन, सोडून असं येतं ना परत गेले.
चला, हर हर महादेव.
हर हर महादेव. चला आता आम्ही पण निघतो गाईज,
करायचं बबलू.
जाऊया नक्की. प्लॅन काय सफाई सफाई. आता आम्ही निघालोय, पण काय मासे वगैरे काय गावले, मासे गावलेत म्हणजे बघितले असेल तुम्ही व्हिडिओ, बट खेकडे काय गावले नाहीत, काळे किरवे काय गावले नाहीयेत. तर काय मजा नाही आली आम्हाला, बट एक कंटेंट तर मिळाला, तुम्हाला समजलं ना रियालिटी काय असते, आम्ही कसं जातो खेकडे पकडायला वगैरे वगैरे. तर व्हिडिओ सेकंड पार्ट नक्की बनवेन आणि त्याच्यामध्ये एक खतरनाक किरव्या गावणार. पण ॲक्च्युली आता काय आम्हाला खूप उशीर पण झाला होता आणि पूर्व आम्ही तयारी केली नव्हती, जस्ट मनात आलं आणि आम्ही आलो अचानक.
पावसाचा पण सीन होता खूप. पाऊस.
आणि पावसाचा पण खूप, पाऊस पण खूप, म्हणजे पाऊस पण खूप पडत होता. सो आम्हाला जमलं नाही, तेवढं पॉसिबल झालं नाही. तर बघूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. #both are admin of Konkan तुमचा आमचा Insta page, if you okay #Konkan तुमचा आमचा.